पाच वर्षात या दोघांनी मिळून या मतदारसंघाचा कारभार बघितला. आज जरी ते वेगवेगळे लढत असतील तरी मागच्या पाच वर्षात एकमेकाच्या एकाच गाडीत दोघं जण फिरत होते. किती वेळा ती लोक आपल्या गावात येऊन आपल्या अडीअडचणी समजून घेतल्या मला सांगा. कोणा आलती का? आली असणार आहे. जेवणाच्या निमंत्रणाला शंभर टक्के त्यांनी वेळ दिलेला आहे. स्वतःच्या पोटाची भूक भागवण्यासाठी त्यांना वेळ आहे, पण गोरगरीब दीनदलित कष्टकरी वर्गाच्या ज्या अडीअडचणी आहेत, प्रश्न आहेत, समजून घेण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. अशा प्रकारची त्यांची विचारसरणी. मागच्या पाच वर्षामध्ये बऱ्याचशा वेळा उन्हाळ्याच्या काळामध्ये लाईटीचा प्रश्न निर्माण झाला होता. पाणी असायचं, लाईट नसायची, लाईट असायची, पाणी नसायचं. अशा पद्धतीने या भागातल्या गोरगरीब बळीराजाच्या अडीअडचणी होत्या. बरीचशी कामं केली, सभामंडपं दिली, रस्ते दिले आणि जे मागच्या आबासाहेबांच्या दहा वर्षाच्या काळात जेवढं काम आबासाहेबांनी केलं तेवढं यांना पाच वर्षात ते सांगतायत ना, प्रगती पुस्तक काढलेलं आहे. पाच हजार कोटीचा निधी आणला म्हणून एक प्रगती पुस्तक काढलंय. निश्चितपणे त्या प्रगती पुस्तकामध्ये विनायक गाजरे घरापासून युनुस शेख यांच्या घरापर्यंतचा सात किलोमीटरचा रस्ता आहे. त्या प्रगती पुस्तकामध्ये ते लिहिलेलं आहे. रस्ता वास्तवात झालाय अर्धा किलोमीटर नाही तर एक किलोमीटर, म्हणजे जो रस्त्याचा जो निधी होता तो म्हणजे सात किलोमीटरचा निधी यांना यांनी मंजूर केला आणि अर्धा किंवा एक किलोमीटरचा रस्ता यांनी केला. याचा अर्थ उरलेला निधी सहा किलोमीटरचा यांनी घशात घातलेला आहे. कदापि अशा विचारांना आबासाहेबांनी मागच्या दहा वर्षामध्ये या तालुक्यात आणि सांगोला तालुक्यामध्ये साठ वर्षात थारा दिला नव्हता. कधीही आयुष्यभर जो माणूस निष्कलंक राहिला, कुठेही भ्रष्टाचाराचा चारित्र्यावर डाग पडला नाही याची काळजी घेतली आणि मागच्या पाच वर्षात चुकून यांना सत्ता मिळाली, दोघांनी हातात हात घालून काम केलं. तुम्हाला माहित आहे का, आमच्या तालुक्यात सगळ्यांना माहित आहे, जो टक्केवारीचा पैसा यायचा तो साठ टक्के एकाने आणि चाळीस टक्के एकाने मिळून घेतलेला आहे. याचा अर्थ एक लोकप्रतिनिधी विद्यमान होते, त्यांचे त्यांचं नाव बदनाम केलं गेलं आणि ते बदनाम करण्यामध्ये आज दुसरे उमेदवार आहेत, त्यांनी ते षडयंत्र रचून त्यांचं नाव बदनाम केलं आणि त्यांना वाटलं की आता आपल्याला जागा रिकामी झालेली आहे. पण तसं नाही. शेतकरी कामगार पक्षाचा एक विचार आहे, स्वाभिमानी विचार स्वर्गीय आबासाहेबांनी मागच्या साठ वर्षात या मतदारसंघात आणि आपल्या या तालुक्यामध्ये जपलेला आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमानी विचार आबासाहेबांनी या मतदारसंघाला निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मतदारसंघ म्हणून नावारूपाला आणलं. तुमच्यासारख्या सहकाऱ्यांनी आबासाहेबांना अकरा वेळा विधिमंडळात पाठवलं आणि तो विचार जपण्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, वेळेत शेतीला पाणी मिळालं पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, या याच्यासाठी आपण निवडणूक लढतोय. काय आहे, जिल्हा परिषदच्या शाळेचा वर्ग होते का खोली? हा, अडवली अडवली आणली दुसऱ्यानी, काम झालं, नारळ फोडायला
आचारसंहितेत उद्घाटन आले.
काम म्हणजे भूमिपूजनाला मंजूर झालं काम आणि भूमिपूजनाला लगेच आलेत नंबर लावून.
करायचं आहे, उभे खांदायला बोल. पत्र दिलं साहेब माझं त्या खोलीला, मी मी स्वतः गेलोय.
हा हा
पत्र दिलं, पत्र त्यांनी कचरा कोणी टाकलं आणि मागणी यादी दुसरी आली, त्यात नाही नाव आहे आमचं.
तुमच्या गावानी भरभरून मतदान दिलं, ज्या माणसाने तुमच्या गावातल्या मताधिक्याने ते निवडून आले, त्या गावातल्या गोरगरीब दीनदलित कष्टकरी वर्गातल्या मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळावं, चांगली एक रूम असावी, त्या खोलीत बसून गोरगरिबांच्या मुलांनी चांगले शिक्षण घ्यावं, याच्यासाठी सुद्धा या लोकांना तेवढी चांगली भावना नाही. याच्या इतकं दुर्दैव दुसरं कुठलं असू नये. या गोरगरीब जनतेच्या मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, तालुक्यातल्या आपल्या भागातल्या मुलामुलींना हाताला काम मिळालं पाहिजे, आरोग्याची चांगली सुविधा उपलब्ध झाली पाहिजे, याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतो. आता लिंगायत समाजाच्या दफनविधीच्या त्या कंपाऊंडचा प्रश्न आहे, निश्चितपणे आपण सोडवू. मातंग समाजाच्या घरकुलाचा प्रश्न आहे, निश्चितपणे आपण सोडवू.
आता गडी गेले ते आजच लाव जेसीबी म्हणून, आज गडी गेले ते आजच जेसीबी लाव म्हणून.
आबास हा लावणार
चारी घेतलं तेवढं. हम्म घेतलेलं.
नाही नाही पाच वर्षात दिसली नाही, हा रस्ता सुद्धा माहित नसेल कुठं कुठली वस्ती आहे.
हम्म, हा हा नाही नाही माहित नाही.
आणि आता मतदान आले की सगळं घेऊन येणार, कारण पाच हजार कोटी आलेत ना, ते आता वाटावं लागते.
हम्म हम्म
ही अशी आहेत. निश्चितपणे दुसरी महत्वाची गोष्ट, आबासाहेबांनी मागच्या दोन हजार अकरा साली जी गावठाणातली कॉन्क्रिटीकरणाची घरं आहे ती पक्की घरं, त्या पक्की घरांना परवानगी देण्यासाठी आबासाहेबांनी विधिमंडळात प्रश्न मांडले. गावठाणातल्या आणि या घरांना तुमच्या कुणीही हात लावणार नाही. मागच्या वेळेस मागच्या सहा आठ महिन्यामध्ये एक जी आर आला होता आणि सगळे घाबरली होती, आता आपली घरी पड घरं पडते ती का काय.
हो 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 जी आर आलता एक घाबरले.
तसं कदापि होणार नाही. त्याची तरतूद आबासाहेबांनी दोन हजार अकरा साली केलेली आहे. निश्चितपणे भविष्य आपण अडचणीत आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी कष्ट घेतलं, बाळासाहेबांनी सांगितलं की पवारसाहेबांना आबासाहेबांनी साठ वर्षे मदत केली. आम्हाला विश्वास आहे की पवारसाहेबांचा पक्ष आणि पवारसाहेबांचं वैयक्तिक कुटुंब आमच्यासोबत आहे, कारण त्यांना ती आत्मीयता आहे, त्यांची एक चांगली भावना आहे की ज्या माणसाने साठ वर्षे महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला सहकार्य केलेलं आहे, त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे. याच्यासाठी पवारसाहेबांनी इथल्या तालुक्यातल्या पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीच्या गटाला सगळ्यांना निरोप दिलेले आहेत. धैर्यशील भैया मागच्या दोन दिवसात आमच्या तालुक्यात येऊन त्यांनी सभा घेतलेली आहे. याच्यावरून समजून घ्या की पवारसाहेबांचा पक्ष हा आपल्या पाठीशी आहे, काँग्रेस पक्ष आपल्या पाठीशी आहे, M I M I वंचित आहे, रासप आहे, मनसे आहे, राजू शेट्टींचा पक्ष आहे, बच्चू कडू साहेबांचा पक्ष आहे, इतर सर्व समाजाच्या संघटना आपल्यासोबत आहे.